पीक विमा तिसरा टप्पा वाटप सुरू. सर्व शेतकरी बांधवांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आज रात्री 11 वाजेपर्यंत 55,000 रुपये हेक्टरीप्रमाणे जे की 1600 कोटी रुपये इथे वितरित तर आता या जिल्ह्यांमध्ये व या शेतकरी बांधवांना इथं मिळणार आहे. तर आज रात्री 11 वाजल्यापासून जे की शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 166 कोटी रुपयाची भरपाई इथं 55,000 रुपये हेक्टरीप्रमाणे शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होत आहे. जे की पीक विमाचा तिसरा टप्पा देखील इथं वाटप सुरू झालेला आहे. यामध्ये खरीप, रब्बी पीक विमा ज्या शेतकऱ्यांनी भरलेला आहे, तर अशा शेतकऱ्यांसाठी आधार कार्ड, बँकेचे खाते, पीक नोंदणी. तर आता कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे, कोणते शेतकरी यामध्ये वगळलेले आहेत, तुमचं यादीमध्ये नाव आहे की नाही, कशा पद्धतीनं पाहायचं आहे. तर आता यामध्ये यावेळीची रक्कम किती जमा होणार आहे? तर आता राज्य सरकार, केंद्र सरकार आणि पीक विमा कंपनी, तर यामध्ये किती आलेलं आहे? 1600 कोटी रुपयाचा जो काही पीक विमा आहे ती इथं मंजूर होऊन वाटपास सुरुवात. तर यामध्ये 25 ते 55 हजार रुपये हेक्टरी इथे तुम्हाला मिळणार आहे. किती? 25 ते 55 रुपये. तर आता यामध्ये कशा पद्धतीने भरपाई इथं मिळत आहे? तर यामध्ये अहमदनगर 6 ते 20 हजारपर्यंत भरपाई इथं मिळत आहे. अमरावतीमध्ये 2 ते 20 हजार रुपये. तर हे तुमच्या पिकावर अवलंबून राहते, म्हणजे तुमचं जेवढं काही बाधित क्षेत्र असेल त्यावरती तुमचं अवलंबून राहते. अकोल्यामध्ये 2000 ते 24,000पर्यंत भरपाई मिळत आहे. बुलढाण्यामध्ये 4 ते 24,000 रुपये. यवतमाळमध्ये 2 ते 30,000 रुपये यवतमाळ आपलं झालेलं आहे. त्यानंतर इथे आपलं वाशिम 2 ते 30,000पर्यंत भरपाई इथे मिळत आहे. नंदुरबारमध्ये 2000 ते 20,000पर्यंत भरपाई इथे मिळत आहे. धुळेमध्ये 2000 ते 10,000पर्यंत पीक विमा इथं मिळत आहे. जळगावमध्ये 2000 ते 10,000पर्यंत पीक विमा इथं मिळत आहे. नाशिकमध्ये 3000 ते 25,000पर्यंत पीक विमा मिळत आहे. पुणेमध्ये 3000 ते 22,000 याप्रमाणे पीक विमा मिळत आहे. साताऱ्यामध्ये 3 ते 22,000. तर आता खरीप असेल, रब्बी असेल, अग्रिम असेल तर पीक विमा वाटप अहमदनगर, अमरावती, अकोला, बुलढाणा, यवतमाळ, वाशिम, नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, पुणे, सातारा ही जिल्हे आपण बघितलेले आहे. त्यानंतर इथे आपलं सांगलीमध्ये 2 ते 15,000 जमा होत आहे. कोल्हापूरमध्ये 3 ते 18,000पर्यंत भरपाई जमा होत आहे. रत्नागिरीमध्ये 4 ते 18,000पर्यंत पीक विमा येत आहे. सिंधुदुर्गमध्ये 4 ते 20,000पर्यंत पीक विमा जमा होत आहे. तर आता ठाणेमध्ये 3 ते 12,000पर्यंत पीक विमा जमा होत आहे. त्यानंतर इथे आपलं पालघर, पालघरमध्ये 3 ते 12,000 रुपयेपर्यंत पीक विमा जमा होत आहे. मुंबई उपनगर, तर यामध्ये 2000 ते 8000पर्यंत पीक विमा खात्यामध्ये येत आहे.
मुंबई शहरमध्ये 2 ते 8 हजारपर्यंत पीक विमा खात्यात येत आहे. नांदेडमध्ये 3 ते 25 हजारपर्यंत पीक विमा खात्यात येत आहे. हिंगोलीमध्ये जे की आपल्याला 3,000 ते 22,000पर्यंत पीक विमा इथं येत आहे. परभणी, लातूर, उस्मानाबाद, बीड तर या जिल्ह्यांमध्ये 3-3 हजार रुपयेच आहे. तर परभणीमध्ये 25 हजारपर्यंत पीक विमा येत आहे. लातूरमध्ये जे काही इथं 22,000, उस्मानाबादमध्ये 20,000 आणि बीडमध्ये 25,000. तर आता यामध्ये तुमचा जिल्हा लगेच तपासा की तुमचा जिल्ह्यामध्ये कोणता जिल्हा आहे. तर त्यानंतर छत्रपती संभाजीनगरमध्ये 22,000पर्यंत पीक विमा इथं येत आहे. तर कंपल्सरी 2 ते 3 हजार जे काही लहान शेतकरी आहे, ज्यांचं क्षेत्र कमी आहे व वावर जे त्यांच्याकडे कमी आहे, तर अशांना कमी भरपाई इथे मिळत आहे. जालन्यामध्ये 20,000 रुपये, धाराशिवमध्ये 22,000, बीडमध्ये 25,000, वर्ध्यामध्ये 20,000, नागपूरमध्ये 22, भंडारामध्ये 20, गोंदियामध्ये 20, चंद्रपूरमध्ये जे काही 22 आणि गडचिरोलीमध्ये 18. तर आता आज रात्री 11 वाजता पैसे इथं खात्यामध्ये थेट DBTच्या माध्यमातून. जर तुम्हाला पैसे आले नाही तर तुम्हाला काय करायचं आहे हे आपण इथं पाहणार आहे. सर्वप्रथम यादीत नाव आहे का नाही ते चेक करून घ्यायचं आहे. आधार लिंक नाही, बँक खाते नाही व जो काही पीक विमा कंपनीचा दावा इथं रिजेक्ट केलेला आहे. तर या यादीमधून तुमचं कोणतं नाव आहे ते पाहायचं आहे तुम्हाला. तर आता ज्यांना कोणाला पीक विमा आलेला नसेल तर अशाने 14447 तर हा पीक विम्याचा हेल्पलाईन नंबर आहे, हेल्पलाईन नंबर पीक विम्याचा. तर इथं तुम्हाला तुमच्या यादीत नाव नसे असं आहे की नाही कशा पद्धतीने तपासायचे आहे. सर्वप्रथम तुम्हाला गुगलवरती जायचं आहे. इथं तुम्हाला प्रधानमंत्री पीक विमा टाका किंवा पीक विमा यादी 2025 टाका किंवा पीक विमा यादी 2026 टाका. टाकल्याच्यानंतर तुम्हाला बेनिफिशरी लिस्टवरती क्लिक करा, युअर पेमेंटवरती क्लिक करायचं आहे. जिल्हा, तालुका, गाव व पिकाचा प्रकार निवडायचा आहे, खरीप आहे की रब्बी आहे, वर्ष सिलेक्ट करायचं आहे. मोबाईल नंबर टाका किंवा आधार नंबर टाकून दोन्ही पद्धतीने तुम्ही चेक करू शकता. तर तुम्हाला दाखवण्यात येईल की तुम्हाला का पीक विमा आलेला नाही, तुमचं स्टेटस सर्व. तर आता हा जो तिसरा टप्पा आहे, तर आता जे काही सरकारने नुसतेच म्हणजे आताच जे काही नमो शेतकरीबद्दल एक अपडेट आलेली आहे, तर लवकरच नमो शेतकरीचा हप्ता देखील खात्यामध्ये इथं येणार आहे. तर आता तिसरा टप्पा जे की सर्व शेतकरी बांधवांचे आता बरेच जिल्ह्यातील पंचनामे अधिक बाकी राहिलेले होते, बरेच जणांना भरपाई मिळालेली नव्हती, पीक विमा मंजूर होऊन बरेच जणांचे पेंडिंगमध्ये होते. तर आता अशांचे दावे इथं मंजूर करून त्यांना भरपाई वाटपास इथं मंजुरी मिळालेली आहे. तर आता यामध्ये जे की निधी 1600 कोटी रुपये इथून जे की स्टेट गव्हर्नमेंट, सेंट्रल गव्हर्नमेंट आणि जे काही इन्शुरन्स कंपनी, तर आता तिन्हीचा स्रोत जे काही पैसे इथं खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात. तर आता पैसे थेट खात्यात कसे येतात ते आपण इथं पाहणार आहे.
तुम्ही जे काही बँक पासबुक दिलेलं आहे, जे की पीक विमा फॉर्म भरता वेळेस जे की तुम्ही बँक खातं दिलं होतं त्या खात्यामध्ये तर आता हेक्टरी 55,000 रुपये किती मिळत आहे तुम्हाला? हेक्टरी 55,000 रुपये. तर आता कोरडवाहूसाठी कमी आहे, रक्कम कमी आहे, बागायतीदारांसाठी रक्कम जास्ती आहे, अतिवृष्टींसाठी जास्ती आहे. त्यानंतर कीड नुकसान असेल तर त्यामध्ये जे की भरपाईची रक्कम आहे ते आता खरीप रब्बी यामध्ये 2024 आणि 25 आणि 26. तर आता लेटेस्ट अपडेटनुसार तर आता अतिवृष्टी, दुष्काळ, पिकाची मोठी हानी, कीड रोग, तर या प्रमाणामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये फायदा शेतकऱ्यांना होणार. आता तुम्हाला पीक विमा मिळाला नाही तर आता तुम्ही खाते चेक करून घ्या, NPCI link आहे की नाही ते चेक करून घ्या. त्यानंतर लिंक नसेल तर लिंक करा. बँक खाते KYC अपूर्ण आहे म्हणजे तुमची बँकेचे KYC केलेले नाही ते सुद्धा चेक करून घ्या. व प्रधानमंत्री पीक विमा योजनाचे खाते चुकलेले आहे का? बरेच जणांचे खाते इनॅक्टिव्ह राहते, बंद राहते, ते चेक करून घ्या. यादीत नाव नसते, पीक विमा दावा केलेला तुमचा मंजूर झालेला नसतो, तुमचा रिपोर्ट इथं पेंडिंगच राहते, खाते बंद. त्यानंतर तुम्ही पिकाची नोंद केलेली नसते, त्यामुळे तुम्हाला पीक विमा मिळत नाही. तर सर्वप्रथम ज्या कोणाला पीक विमा मिळालेला नसेल तर अशाने तक्रार करा, आधार लिंक करा. तर हा जो टोल फ्री क्रमांक आहे तुम्हाला मी पहिले सांगितलं होतं की 14447, तर हा हेल्पलाईन नंबर आहे. तर यांच्याशी कॉल करून तुम्ही तुमच्या पिकाची तक्रार करून राहिलेला पीक विमा मिळवू शकता.